पण अरे कसं कसं देत नाही, कसं कसं देत नाही. हम सब.
हमालांची मजुरी वाढ करण्यासह इतर मागण्यांसाठी धुळे जिल्ह्यातील दोन हजार हमाल कामगारांनी बेमुदत संप पुकारलाय. नेहमीच गजबजलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमालांच्या संपामुळे शुकशुकाट दिसून आला. संपाचा आज दुसरा दिवस असल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध प्रकारचा माल देखील पडून आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा निबंधक यांनी यावर तोडगा काढावा अशी मागणी हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचा अध्यक्ष गंगाराम भीमाजी कोळेकर. गेल्या आठ नऊ महिन्यापासून आमच्या शेतकऱ्याकडच्या हमालीचा करार हा संपून गेलेला आहे. आम्ही वेळोवेळी डी डी आरला पत्र दिले, मार्केट कमिटीला पत्र दिले, पण डी डी आरने आचारसंहिता आहे, असं आहे तसं आहे करून तीन चार मिटिंगा घेतल्या. त्या मिटिंगमध्ये काही तोडगा निघाला नाही. म्हणून आम्हाला नाईलाजाने धुळे जिल्ह्यातील जेवढ्या मार्केट कमिटी आहे तेवढ्या आम्हाला त्या तेवढ्या मार्केट कमिटी आम्हाला संप करावा लागला आहे. कारण नियमाप्रमाणे तीन वर्षाचा करार संपल्यानंतर हमाली मापाई ही शेतकऱ्याकडची वाढवून द्यावा लागते, परंतु ह्या डी डी आरने ह्या मार्केट कमिटीने अंगकाडूपणा केल्यामुळं आज आमच्या हमाल मापाडी कामगार संघ धुळे जिल्ह्यातील हमाल मापाडी कामगार कामगार संघटनेवर <clears throat> उपासमारीची वेळ आलेली आहे. हे मार्केट डी डी आरने आणि मार्केट कमिटी संगमताने हे आम्हाला संपर्क उतरायचा उतरण्यास भाग पाडलेला आहे. म्हणून हा जी पुढचा काही जो नुकसान होईल व जे उपासमारीची वेळ येईल याला संपूर्ण डी जी आर आणि डी डी आर आणि मार्केट कमिटी जबाबदार राहतील याची मी तुम्हाला विनंती करतो. दोन हजार <clears throat> आज संपाचा आमचा दुसरा दिवस आहे. धुळे जिल्ह्यातून आज दोन एक हा दोन हजार हमाल आज आमचे कामगार संपन्न संपन्न आहे, हमाल मापाडी कामगार आज दुसरा दिवस संपाचा आहे. आणि रक्कम रोजची पंचवीस तीस लाखाचे नुकसान होणारच आहे. कोट्यवधीचं नुकसान धरून घ्या तुम्ही मा-, मार्केट कमिटी जिल्ह्यामध्ये कोट्यवधी रुपयाचे नुकसान रोजची होती. आमची बी लाखो रुपयाची नुकसान होती, शेतकरी नुकसान होती, व्यापारीची नुकसान होती. तरी डी डी आरने या गोष्टीवर अ, तोडगा काढून काहीतरी निर्णय दिला पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती आहे. तरी त्यांनी ह्या गोष्टीचा काही विचार करावा.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल मापाडी यांनी जो संप पुकारलेला, या संपाला अखिल भारतीय ट्रेड युनियन अर्थात आयटक, त्याबरोबर सी I T U या संघटनेचा पाठिंबा आहे. श्रमिकांचा अतिशय मूलभूत प्रश्न आहे की हमालीचे दर वाढवून द्यावे. वेतन कराराची मुदत संपलेली आहे आणि संपूर्ण आठ महिन्याचा कालावधी झाला तरी अद्यापपर्यंत धुळे कृषी महाविद्यालय कृषी उत्पन्न बाजार समितीने अद्यापपर्यंत यांच्या मजुरीमध्ये वाढ केलेली नाही. शेजारचा जळगाव जिल्हा आहे, नंदुरबार जिल्हा आहे, यामध्ये त्याची अंमलबजावणी झाली, परंतु अद्यापपर्यंत हमालीचा दर वाढवून न मिळाल्यामुळे या कृषी उत्पन्न बाजार समिती हमालांनी संप पुकारलेला आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की बुवा श्रमिकांचं वेतन, श्रमिकांचे मजुरीचे दर हे पूर्वलक्षीपणे लागू करावे व हमालांना, या श्रमिकांना न्याय द्यावा. यासाठी या मार्केट कमिटीने त्याबरोबर डी डी आरने पुढाकार घेऊन सनी हा प्रश्न सोडवावा. एकीकडे मार्केट ठप्प झालेले आहे, त्याचबरोबर शेतकऱ्याचा सुद्धा माल आज शेतामध्ये पडलेला आहे आणि त्या माध्यमातून आज शेतकऱ्याचा माल जर मार्केट कमिटीला आला नाही तर मोठं दळणवळणाचं जे साधन आहे हे सुद्धा ठप्प होईल आणि त्या माध्यमातून शासनाने हमाल मापाडी संघटनेचा अंत पाहू नये अशी आम्ही मागणी करीत आहोत.
हमाल कामगारांच्या या बेमुदत संपाला आयटक व सी I T U या संघटनांनी देखील पाठिंबा दर्शवलाय. शेतकऱ्यांच्या हमालीचा वेतन करार संपूर्ण आठ महिने उलटून देखील अद्यापपर्यंत मजुरी वाढ करण्यात आली नाहीये. नियमाप्रमाणे तीन वर्षांचा करार संपल्यानंतर शेतकऱ्यांच्या हमाली व मापाई वाढ करणं बंधनकारक असताना देखील जिल्हा निबंधक व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आडमुठे धोरणामुळे जिल्ह्यातील हमाल कामगारांवर संपावर जाण्याची वेळ आली आहे. शासनानं यामध्ये लक्ष घालून हमाल कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी देखील गंगाराम कोळेकर यांनी यावेळी केली. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.